अकरा जुलै दोन हजार सहा ही संध्याकाळ मुंबईकरांसाठी काळ रात्र ठरली. पश्चिम रेल्वेच्या सात लोकल गाड्यांमध्ये अवघ्या अकरा मिनिटांमध्ये सात बॉम्बस्फोट झाले, ज्यात दोनशे नऊ लोक ठार झाले तर सातशेहून अधिक लोक जखमी झाले. या घटनेमुळे अख्खी Mumbai हादरली होती, ज्याच्या जखमा आजही अनेक कुटुंबीय सोसत आहेत. या प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास केल्याचा दावा करत बारा आरोपींना या प्रकरणी अटक केली होती आणि कनिष्ठ न्यायालयाने त्यांना फाशी आणि जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावली होती. मात्र आता तब्बल एकोणीस वर्षांनी Mumbai उच्च न्यायालयाने त्यातील अकरा आरोपींना निर्दोष ठरवत जामीन मंजूर केलाय. न्यायालयाने पोलीस तपासातील तब्बल सहाशे एकाहत्तर पानांच्या तपास निकालात अनेक चुका दाखवल्यात, ज्यात MCOCA लावण्याचा अधिकार नव्हता, साक्षीदारांचे जबाब उशिरा घेण्यात आले, चुकीची ओळख परेड झाली, फसव्या नार्को चाचण्या झाल्या, पुराव्यातील गोंधळ आणि सिमी संघटनेबाबत कोणताही ठोस आधार नाही. यानंतर न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा ही झालीच पाहिजे, पण कोणालाही अटक करून खटला दाखवणं चुकीचं आहे. मात्र या बॉम्बस्फोटात ज्यांनी आपल्या घरच्यांना गमावलं, ज्यांना कायमचं अपंगत्व आलं, त्यांच्या न्यायाचं काय? पोलिसांनी जो तपास केला तो काय होता? एवढ्या मोठ्या घटनेत इतका हलगर्जीपणा पोलिसांनी कसा काय केला?